बांधवांकडून हिमायतनगर शहरात कडकडीत बंद. तालुक्यातील ओबीसी बांधवांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी ओबीसी कार्यकर्ते दत्तात्रय आनंदवार यांनी दिनांक 21 जुलैपासून सुरू केलेले हदगाव तालुक्यातील मौजे कवाना येथील आमरण उपोषणास आज 10 दिवसापासून बसलेले आहेत, परंतु अजूनही शासनाने त्यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही. त्यांची दिवसेंदिवस प्रकृती खालावत आहे. त्यामुळे हिमायतनगर तालुक्यातील समस्त ओबीसी बांधवांनी अनंतवार यांच्या समर्थनार्थ हिमायतनगर शहर कडकडीत बंद ठेवून राज्य सरकारचा जाहीर निषेध केला. या बंदला शहरातील व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळपासूनच हिमायतनगर शहर कडकडीत बंद होते. कोणतेच दुकान किंवा हॉटेल चालू नसल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागली. ओबीसी समाजाच्या प्रश्नांवर राज्य शासनाने त्वरित लक्ष केंद्रित नाही केल्यास ओबीसी समाज येणाऱ्या काळात यापेक्षाही तीव्र आंदोलन करेल, असा यावेळी ओबीसी नेत्यांनी इशारा दिला.
ओबीसी की बात करेगा, ओबीसी की बात करेगा.
हा बंद हा आमचा कवाना येथील जे आमचे उपोषणकर्ते बसले होते दत्तात्रय आनंदवार यांच्या उपोषणाची दखल शासन कुठल्या प्रकारची घेत नसले त्या संदर्भात होता. तरी आमच्या मार्केटच्या सर्व व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्याची भावना दाखवली आणि संपूर्णपणे 100% कडकडीत बंद ठेवला. त्याबद्दल मी संपूर्ण व्यापाऱ्याचं अभिनंदन करतो आणि तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आज सांगू इच्छितो की जो आमच्या उपोषणकर्त्याचं उपोषण आहे की जे कुणबी प्रमाणपत्र डुप्लिकेट वाटले जात आहेत, खाडाखोड करून वाटले जात आहेत, ते रद्द करण्यात यावे आणि ती माहिती हे योग्यच आहे आणि त्यांचं उपोषणसुद्धा सध्या आहे. त्याच्यासाठी मी आपल्या मीडियाच्या माध्यमात शासनाला सांगू इच्छितो की जे काय कुणबी प्रमाणपत्र खाडखोड करून वाटप करत आहेत ते सरळ सरळ ओबीसी समाजावर अन्याय आहे. तो अन्याय होऊ देऊ नये ही शासनाची दखल घ्यावी. जर शासन यांचं थांबवण्याचं काम करत नसेल तर आम्हाला कुठंतरी समोरचं पाऊल घेऊन आम्हाला आक्रमक व्हावं लागेल. आणि इतकं सांगू इच्छितो की शासन हे स्वतः मुख्यमंत्री एखाद्याच्या उपोषणाला जातात, एवढी लाजिरवाणी गोष्ट त्यांच्यावर येते आणि आमचं उपोषण जर बसत असलं एखादा व्यक्तीवर त्यांचा कुठलाही अधिकार येत नाही. म्हणजे ओबीसी जिवंत ठेवायचे नाहीत का यांना, हे मला विचारायचं आहे. ठीक आहे.
ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करणाऱ्या शासनाचा. काही लोकांना ओबीसी आरक्षण देणाऱ्या शासनाचा.